तर आज आत्ता आणि ताबडतोब जय छोटा वाला आले तू
हे मोठा
सगळ्यात मोठा, सगळी सेम लाल आहे, त्याला पांढरा करून टाका, काळं करून टाका, मला काय माहित नाही पण करून टाका. बघतोय खाली दिसत नाही तर वर काय करायला, तर वर येऊन बघतोय हे. आज मला सुट्टी आहे सियाला आणायला, कारण की हे दोघं जण चालल्यात मस्तपैकी. कुठे चाललाय तुम्ही?
काम आहे,
काय काम काय फोडून सांग, क्लिअरली सांग काय काम आहे.
काहीतरी काम आहे.
काय तर म्हणजे काय काम?
आहे का
हा अच्छा, सरप्राईज आहे. तुला झोपून उठून आलो, मला भूक लागली म्हणून मी जेवण घेऊन आलो वर. तर बघतोय तर यांचं अजून काय सुरू आहे, काय सुरू आहे?
ते काय ग्रोबॅग भरल्या की नवीन वाले.
सगळी माती तिकडे ग्रो बॅग भरल्या.
अच्छा, नवीन ग्रो बॅग भरल्या.
आणि इथं सगळं मिक्स केलं, किचन वेस्ट, शेणखत, राख आणि कोकोपीट आणि माती. आता हे सगळं ती बॅग भरल्या आणि राहिलेली आता ही भरून ठेवणार आहे पोतं.
आता हे पोतं भरून ठेवणार म्हणजे जेव्हा लागेल तेव्हा घेता येते ना त्यातलं.
हा हा
हे बघ कोकोपीट आणून ठेवलेलं नवीन. हे कोकोपीट एवढा आहे पण लय होत आहे ना.
कोकोपीट आणलं बघ. हा
एका एका ब्रिक मध्ये पाणी ओतला की चार पट होते.
हा होय
हाय.
हायड्रोलिक प्रेस न हे केलेलं असतं ना, प्रेस करून ते ब्रिक बनव इट बनवलेलं असतं ब्रिक.
हा जमवलेला.
तर मला लय लागलेली भूक, मी म्हणलं आता वर जा घेतो जेवण आणि वर जातो. बघतोय खाली दिसत नाही तर वर काय करायला, तर वर येऊन बघतोय तर हे बघितलं तुम्ही आता काम करायला. चला मला लय भूक लागली, मी आता जेवत जेवत त्यांचं बघणं एन्जॉय करतो.
काय लढा काय मला एक दे.
होय ए हे रहा नहीं जाता
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
तड़प ही ऐसी है ना. वा छोटा वाला आले तू
हे मोठा दे.
सगळ्यात मोठा, सगळे सेमच आहेत. तर काय आता आम्ही लाडू खायला, आता आम्ही मस्तपैकी लाडू खायला. मी पण घेतला एक, रोज एकच खायचं असते त्यामुळं, कारण की तसं पण हे चावून चावून <laughs> झाडं जातात पूर्ण कामात, म्हणजे चावायला लागते ना तीळ असल्यामुळं. आता एक मज्जा झाली. आता आम्ही ते शूट करावले आणि विहानला मी, विहान कसं जरा मध्ये मध्ये येतोय ना, डिस्टर्ब करतोय, असं लाईटला धर, कुठं स्टँडला धर असं करतोय ना. तर विहानला आत पाठवलं त्या मम्मी बरोबर आणि कडी लावली बाहेर ना, आणि सियाला पण पाठवत होतो, तर मला सिया दिसली नाही. आता हे बघा इथं या इथं अंथरुणीच्या आत लपून बसल्या आणि नंतर कडी लावल्यानंतर मग उठल्या. आता कायम असंच करणार माझ्या, आणि तिला जायचं नसते आज बाहेर बघायला मजा. शावर आणायला गेलतो मी आणि आतो, तर शावर काय आम्हाला भेटला, पण ॲक्च्युअली ते बाथरूममध्ये आपण शावर अजून काही फिटिंग केलं नाही, सगळं मिक्सर वगैरे सगळं सेटअप आहे, पण फिक्स हे फिटिंग केलं नाही, मग त्यासाठी प्लंबर लागणार. मग आम्हाला ते लगेचमध्ये होते का बघायचं होतं, पण ते काय लगेच व्हायसारखं आहे का बघूया आता उद्या आणि बघणार. आज बाथरूममध्ये चेक करणार आम्ही, मी चेक केलं नाही अजून.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि मेन म्हणजे बाथरूममध्ये बघून पण गेलो नाही तिथं, अं, त्यासाठी मग बघून नुसतं आलो. मग राहू दे म्हटलं, ते जरा एका व्हिडिओसाठी शावर लागणार आहे आणि आम्ही आतापर्यंत शावर लावलाच नाही बाथरूममध्ये. सगळं फिटिंग वगैरे आहे पण शावर लावलं नाही, कारण की यूजच नाही, त्यामुळे कोण लावलाच नाही, लक्षच दिलं नाही. आपलं गरम पाण्याचा नळ आहे, बारीक गार पाण्याचा नळ आहे, त्याच्यावरच यूज होते ना, त्यामुळं.
आणि आणि गाईज मला बाट अ, हे बाथरूम मध्ये शावर ने आंघोळ करायला म्हणते.
आवडते. हां, मग तुझ्यासाठी लाव स्पेशल, आता तर लावणारच आहे. मग हिला मस्तपैकी त्याच्या शावर, मग तुझ्याला शावर खाली, बंद शावर खाली आंघोळ घाल.
पण.
有人，
तर चला, एक मस्त खुशखबरी पाच मिनिटापूर्वी कंप्लीट झालेले आहे आणि ते फक्त तुमच्या सपोर्टमुळे झाले आहे.
तुमच्या सपोर्टमुळे झालेला आहे.
Thank you thank you thank you thank you thank you so much, big thank you. तर आज आत्ता आणि ताबडतोब जस्टच आपले Ananya Bangale YouTube चॅनलचे आठशे के कंप्लीट झालेले आहे.
आठशे के कंप्लीट झालेले आहेत.
So thank you so much. तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि लवकर आता दोन लाख कंप्लीट आहे फक्त, दोन लाख फक्त दोन लाख बाकी आहे वन मिलियन करायला.
वन मिलियन. हा,
ज्यांनी ज्यांनी आता बघत्यात त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांनी केलं नसेल त्यांनी बघा लाल आहे त्याला पांढरं करून टाका, काळं करून टाका, मला काय माहीत नाही पण करून टाका.
有人，
दोन दिवस झाला आम्ही ते बघत होतो की आता होणार आहे दोन दिवसात, तर चेक करूया म्हणलं, बघते तर आठशे के कंप्लीट, आठशे प्लस झाले आता. सो ते खुश असताना एक आठशे के कंप्लीट झालेली राऊंड फिगरची ते. मग आता बस, बाकी काही नको आहे, हेच तुमच्याकडनं पाहायला आहे. तर अजून बाकीच्यांना माहीत नाही, इकडं अतुलला सांगितलं आम्ही तिघंजण एकदम खुश आहे आणि आता बाकीच्यांना पण सांगतो की आठशे के कंप्लीट झालेलं आहे. एकतीस डिसेंबर नंतर तुम्हाला अजून जरा टॉपची एकदम चांगली अजून कॉमेडी येणार आहे. आता तर येत्याच, तर अजून, कारण की आमचं शेड्यूलचं बाहेरचं शूटिंगचं शेड्यूल लागणार आहे. आम्ही काय कारणामुळं आपलं घरात थोडंसं शेताचं कामं सुरू असल्यामुळं आम्हाला कुठं शूटला आउटडोअर जाता येत नाही आणि किती आम्ही प्रयत्न करावले पण जाता येत नाही. आमचं शूट करतोय आणि परत आपल्या जे पुढचं काम आहे ते कंप्लीट करण्यासाठी आम्ही सगळेजण लागतोय.
परत एकदा thank you so much for
तुमचं सपोर्ट, असंच प्रेम राहू द्या आणि आम्ही पण तुमच्यावर लई प्रेम करतोय.
support.
I love you.
有人，
Ananya गायब झालेले आहे पाचच मिनिटात आणि आता आम्ही जाणार आहे जेवायला.
有人。
तर आता इथंच आहे पाच मिनिटात नंतर आवाज दाखवता. तर आता आम्ही जेवणार आहे, ते पटकन जेवतो, काय काय होते मग बिग बॉसचं टायमिंग होणार आहे. सो चला आजचा आनंदाचा या ब्लॉग इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Subscribe करायला विसरू नका.
आणि तुमचं प्रेम मगाशी लय वेळा म्हणले आणि आत्ता नाही, आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye, love you guys, good night.